महाराष्ट्रातील सध्या चालू असलेल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीचे रणधुमाळी एका उद्या संपणार आहे आणि ह्या रणधुमाळीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि त्यांचं मंत्रिमंडळ शिवसेनाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जे काय झंझावात दौरा काढून प्रत्येक मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येतील हा सांगण्याचा प्रयत्न मोठ्या जोमात करत आहेत. एकंदरीत त्यांचं प्रचाराचा रागरंग पाहता ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचार केला त्या मतदारसंघातील प्रत्येक नगराध्यक्ष हे निवडून येणार याच्यात मात्र ते मात्र शंका नाही. त्याचबरोबर आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री कालावधीपासून ते आज जे काय दहा वर्षात महाराष्ट्राचा विकास केलेला आहे, मग त्याच्यात आरोग्य विकास आरोग्याचा विकास असेल, शिक्षणाचा विकास असेल, परत शिष्यवृत्तीचा विषय असेल, त्याचबरोबर शहर भागातील रस्ते विकास असतील किंवा ड्रेनेजचं पाईपलाईनच्या ह्या ज्या काही इतर गोष्टी असतील, त्यात सगळ्यात अति महत्व म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जे काय अंतकरणातून मदतीचा जो हात पुढे केलेला आहे, याच्या अनुषंगानं माननीय एकनाथभाई शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून येणाऱ्या नगर परिषद नगरपंचायतीमध्ये आमचे उमेदवार निवडून येतील. आणि त्याचबरोबर पुढील पुढच्या महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम महापालिकेत मान्य मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून महाराष्ट्रातील सोलापूरसह महाराष्ट्रातील तमाम सर्व महापालिकेत शिवसेनेचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येतील याची चाचपणी जोरात सुरू आहे. आणि महाराष्ट्रात सोलापूरसह महाराष्ट्रातील तमाम महापालिकेवर भग भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि एक माझं हे आहे की <coughs> ये लहर नहीं, ये लहर नहीं ललकार है. अब एकनाथ शिंदे और श्रीकांत शिंदे की पूरे महाराष्ट्र में सरकार है. त्यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील पहिला महापौर करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत, यात ते मात्र शंका नाही. आणि सोलापूरच्या महापालिकेनं पंच्याण्णव नंतर पहिला भगवा फडकवण्याचा मान आम्ही मिळवू सोलापूरकर, ह्याच्यात काही वाद नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.